नमस्कार, आपण पाहणार आहोत आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये घडलंय काय आणि बिघडलं काय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पूर्णपणे झालं असून साधारण 60% मतदान झालेलं आहे. मात्र हे झालेल्या 60% मतदानाची विभागणी पाहता आपण खालीलप्रमाणे त्याची वर्गवारी करू शकतो. करमाळा तालुक्यामध्ये 55% म्हणजे 1,74,856 मतदान झालेलं आहे. तर माढा तालुक्यामध्ये 61.33% म्हणजेच 2,06,383 मतदान झालेलं आहे. तर याबद्दल सांगोला तालुक्यामध्ये 59.94% म्हणजे 1,87,298 इतकं मतदान झालेलं आहे. तर माळशिरस तालुक्यामध्ये 60.28% म्हणजे जवळजवळ 2,03,370 इतकं मतदान झालेलं आहे. त्यानंतर फलटण तालुक्यामध्ये 64.23% म्हणजे 2,15,815 मतदान झालेलं आहे. तर माण तालुक्यामध्ये 58.42 म्हणजे 2,04,468 इतकं मतदान झालेलं आहे. आता या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये विविध नेत्यांचं भवितव्य वेशीला टांगलेलं आहे आणि याबद्दल नक्की आपण पाहणार आहोत यांचं भवितव्य काय होणार. अनेक दिग्गज मंडळी या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांनी आपली पूर्ण ताकद लावलेली होती. मात्र सर्वसामान्य जनतेनं कुणाला वोटिंग केलं याबद्दल अद्याप काही सांगता येत नसलं तरी सगळ्याच मतदारसंघामध्ये चुरशीची लढत झालेली दिसून येत आहे. एकूण 32 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे रणजित नाईक निंबाळकर व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये चुरस निर्माण झालेली होती. पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी अचानक भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकून पुन्हा खासदारकीची निवडणूक लढवल्यामुळं भारतीय जनता पार्टी अडचणीत आली असून भारतीय जनता पार्टीला तगडी फाईट देण्याचं काम धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षामधून राजकारणामध्ये सक्रिय असणारं मोहिते पाटलांचं घराणं, या मोहिते पाटील घराण्यानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला अतिशय हातगायला आणलेलं होतं आणि निवडणुकीचा निकाल बदलतोय काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
करमाळा मतदारसंघामध्ये दिग्गज नेते आहेत संजय मामा शिंदे, ते आहेत अजित पवार गटांचे, तर महेश चिवटे हे तिथले सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं या करमाळा तालुक्यामध्ये चांगलं वजन आहे. ते आहेत एकनाथ शिंदे गटाचे. त्याचबरोबर सध्याचे आमदार जगताप साहेब तिथं आहेत, त्याचबरोबर रश्मिताई बागल आहेत, या अजितदादा पवार गटांच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे गणेश चिवटे हे अतिशय चांगल्या पद्धतीचं तिथं काम करत आहेत. करमाळ्यामध्ये नेते मंडळी तगड जरी असली तर सर्वसामान्य जनतेनं दिलेला कौल हा कुणाकडे आहे हे अद्याप सांगता येणार नाही. मात्र सर्वसामान्य माणसांमध्ये तुतारीची हवा होती हे मात्र दिसून येत आहे. आता इथं या भागातल्या शहरी भागामध्ये कमळ चाललं आणि ग्रामीण भागामध्ये तुतारी चालली, म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटलांना ग्रामीण भागामधून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला होता. त्यामुळं या भागात नक्की काय होणार याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. दुसरा आहे माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांचं वर्चस्व आहे. सध्याचे विद्यमान ते आमदार आहेत, मात्र त्यांच्यासोबत सर्वसामान्य जनतेनं मतदान केलं की नाही हा मात्र प्रश्न अनुत्तरित आहे. माढा मतदारसंघामध्ये असणारी परिस्थिती आणि गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी दुर्लक्षित केल्यामुळं या भागातल्या लोकांचं मत कुणाला जाणार हे मात्र अद्याप समजून येत नाही. मात्र या भागात मात्र तुतारी सुद्धा चाललेली आहे. यामुळं माढा मतदारसंघ हा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. या माढा मतदारसंघामध्ये ज्यांना लीड होईल त्यांना पुढच्या ह्याच्यामध्ये विजयाचे चान्सेस जास्त आहेत. आता तिसरा मतदारसंघ येतो तो सांगोला. सांगोलामध्ये काय परिस्थिती आहे? सांगोलामध्ये सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत ते शहाजीबापू पाटील हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आहेत. आता एकनाथ शिंदे यांनी शहाजी बापू यांना ताकद दिली असली तरी सर्वसामान्य जनता त्यांच्याबरोबर असल्याचं दिसून येत नाही. काही भागामध्ये शेका पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं असल्यामुळं सामान्य जनता शेकाबरोबर जाणार असं एकूण दिसत असल्यामुळं शेका पक्षानं धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिलेला होता. त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसनं पण अतिशय खचून काम केलेलं आहे. शिवसेनेचे तिथल्या स्थानिक नेत्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांचं काम केलेलं असून धैर्यशील मोहिते पाटलांना या भागामध्ये बऱ्यापैकी मतदान झाल्याचं दिसून येत आहे. आता राहिला मतदारसंघ आहे तो माळशिरस. माळशिरस हे त्यांचं होम ग्राउंड आहे. धैर्यशील मोहिते पाटलांचं होम ग्राउंड असल्यामुळं या भागामध्ये सर्वाधिक मतदान होणार आहे आणि यामुळेच की काय त्यांना विजयाची संधी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी गेल्या 5 वर्षामध्ये तालुक्यात पिंजून काढला असून तालुक्यातील त्यांचे सर्व नेते सक्रिय झालेले होते. गट विसरून एकत्र आल्यामुळं या तालुक्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचा कल होता. मात्र त्याबरोबरच त्यांच्या विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये तगडी फाईट दिलेली आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केल्यामुळं या भागामध्ये बऱ्यापैकी मतदान कमळाला होण्याची शक्यता आहे. मात्र किती प्रमाणात होईल यावर विजयाचं गणित अवलंबून आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो माण मतदारसंघ. माण मतदारसंघामध्ये माण आणि खटाव हा दोन तालुक्याचा समावेश आहे. माण खटावच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर माणमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी अतिशय नेटानं काम केलेलं होतं आणि आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळू शकतं. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणारे रणजित नाईक निंबाळकर यांचं आमदार जयकुमार गोरे यांचं सख्य आणि आमदार जयकुमार गोरे यांनी केलेल्या कामामुळं माण तालुक्यातल्या मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ रुजवण्याचं काम आमदार जयकुमार गोरे यांनी केले असून आमदार जयकुमार गोरे निश्चितपणानं या भागामध्ये 25 ते 30 हजार मताचं लीड देऊ शकतात आणि यामुळं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फाईट करण्याची संधी मिळणार आहे. आणि शेवटचा जो मतदारसंघ आहे तो फलटण आहे. फलटण हा रणजित नाईक निंबाळकर यांचं होम ग्राउंड आहे. मात्र होम ग्राउंडवर त्यांना तगडा विरोध केला आहे रामराजे नाईक निंबाळकर यांनी. रामराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे सभापती आहेत आणि त्यांनी अनेक वेळा रणजित नाईक निंबाळकर यांना वारंवार विरोध केलेला आहे. आणि आता स्वतः जरी अजितदादा पवार गटाचे असले तरी त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि त्यांचे जवळचे निकटवर्तीय यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना सपोर्ट देऊन तुतारीचं काम केलेलं आहे. यामुळं फलटण तालुक्यामध्ये आणि फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी त्यांना विरोध झाल्यामुळं फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार यावर विजयाचं नक्की गणित ठरणार आहे. माळशिरसचं लीड फलटणनं तोडलं तर मात्र फलटणकरांना हा विजय सोपा जाईल, अन्यथा यामध्ये बरोबरीची शक्यता आहे. मात्र अद्यापही कुणाला विजय मिळणार याबाबत निश्चितपणानं जरी सांगता येत नसलं तरी बहुतेक तज्ज्ञांच्या मते भारतीय जनता पार्टीला जरी विजयाची संधी मानली गेली असली तरी हा विजय भारतीय जनता पार्टीला तितकासा सोपा आहे असं दिसून येत नाही आणि सर्वसामान्य जनता यावेळेला निश्चितपणानं विरोधात गेलेली दिसत असल्यामुळं आपण नक्की याचा अंदाज जरी बांधत शकलो नसलो तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला तगडा विरोध झाला असो.